रामकृष्ण हरी माऊली. चला तर मग आज ऐकूया श्री रामनवमी स्पेशल रामाचे भजन. कैकईला विनविते कौसल्या राणी, कैकईला विनविते कौसल्या राणी, नको पाठवू ग राम माझा वनी, नको पाठवू ग राम माझा वनी. कैकईला विनविते कौसल्या राणी, कैकईला विनविते कौसल्या राणी, नको पाठवू ग राम माझा वनी, नको पाठवू ग राम माझा वनी. सांग माझ्या रामाने काय गुन्हा केला, अयोध्या राज्य दे ग तुझ्या भरताला. सांग माझ्या रामाने काय गुन्हा केला, अयोध्या राज्य दे ग तुझ्या भरताला. नको राज्य रामाला नको राजधानी, नको राज्य रामाला नको राजधानी. कैकई विनविते कौसल्या राणी, कैकई विनविते कौसल्या राणी, नको पाठवू ग राम माझा वनी, नको पाठवू ग राम माझा वनी. रामाचे पाऊल चाले वनवासाची वाट, रामाचे पाऊल चाले वनवासाची वाट, आता तरी कैकई सोड तुझा हट्ट, आता तरी कैकई सोड तुझा हट्ट. हट्टापायी गमवशील कुंकवाचा धनी, हट्टापायी गमावशील कुंकवाचा धनी, हट्टापायी गमावशील कुंकवाचा धनी. नको पाठवू ग राम माझा वनी, नको पाठवू ग राम माझा वनी. कैकईला विनविते कौसल्या राणी, कैकईला विनविते कौसल्या राणी, नको पाठवू ग राम माझा वनी, नको पाठवू ग राम माझा वनी. विश्वंभर म्हणे सारे निमित्त कारण, विश्वंभर म्हणे सारे निमित्त कारण. राम जाणे होते वनी शास्त्राचे लिखाण, राम जाणे होते वनी शास्त्राचे लिखाण. राम नाही जाता रावण मारिला असता कोणी, राम नाही जाता रावण मारिला असता कोणी. नको पाठवू ग राम माझा वनी, नको पाठवू ग राम माझा वनी. कैकईला विनविते कौसल्या राणी, कैकईला विनविते कौसल्या राणी. नको पाठवू ग राम माझा वनी, नको पाठवू ग राम माझा वनी.